हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग 15. अक्षिता व पिहू दोघीही खाली आल्या तर पार्वती आधीच डायनिंग टेबलवर दोघींची वाट बघत बसल्या होत्या. अगं मी तुला तिला बोलवायला पाठवलं होतं, तू तर तिथेच जाऊन बसलीस. पार्वती. नाही आजी, अक्षू फ्रेश होत होती, त्यामुळे मी थोडा वेळ तिथेच थांबले. पिहू. दुसरं कोणी जेवत नाहीये का? अक्षिताने त्या दोघींकडे बघत विचारलं आणि त्या दोघीही गप्प झाल्या. नाही, इथे प्रत्येकाचं जेवायचा टाईम वेगळा आहे. रमा आणि प्रकाश आधीच जेवलेत, आम्ही तिघे नंतर जेवतो. पण आता आमच्या सोबतीला तूही आहेसच की, पार्वती म्हणाल्या. ओके, पण वीर तर अजून आलेले नाही आहेत. अक्षिता. हो, आणि दादा जोपर्यंत जेवायला येत नाही तोपर्यंत आम्ही दोघीही जेवत नाही. पिहू. आणि ते जर कधी बाहेर जाणार असतील तर? अक्षिता. तो आम्हाला आधीच सांगून जातो, त्यावेळी फक्त आम्ही दोघीच जेवायला असतो. पिहू. आज पण ते कुठे बाहेर गेलेत का? नाही म्हणजे तुम्ही दोघी त्यांची वाट बघत नाही आहात म्हणून विचारलं. अक्षिता त्या दोघींकडे बघत बोलली आणि पार्वतींच्या चेहऱ्यावरचे भाव काही क्षणातच बदलले. ही मुलगी तर या घरातल्या प्रत्येक गोष्टीत खूपच लक्ष घालायला लागली आहे, पार्वती मनातच विचार करत होत्या. काय झालं आजी, कसला विचार करताय? अक्षिता त्यांच्याकडे पाहत बोलली. नाही, काही नाही. पार्वती कसनूच हसत बोलल्या. नाही, दादा येतच असेल, तू सुरू कर ना तोपर्यंत. पिहू म्हणाली. नाही, ठीक आहे, मी थांबते ना, आपण सगळेजण सोबतच जेवण करू. तसंही पूर्ण फॅमिली सोबत असेल तर जेवायलाही मज्जा येते. अक्षिता. आज बराच वेळ झाला तरी वीर घरी आला नव्हता. सगळेजण त्याची जेवणासाठी वाट बघत बसले होते. पिहू त्याला सारखा सारखा कॉल करत होती, पण तो मात्र कॉल रिसीव्ह करत नव्हता. आता मात्र इकडे सगळ्यांना टेन्शन येऊ लागलं होतं. तेवढ्यात बाहेरून येणाऱ्या वीरकडे अक्षिताचं लक्ष गेलं. वीर, अक्षिताने त्याला मोठ्याने आवाज दिला आणि घरातले सगळे नोकर एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. आजी आणि पिहू तर त्या दोघांकडे शॉक होऊन बघत होत्या. तिच्या आवाजाने तो मात्र जागेवरच थांबला. तो तिच्याकडे एकटक बघत होता. ती त्याला सगळ्यांसमोर मोठ्याने वीर म्हणून हाक मारेल अशी त्याने कधी कल्पनाच केली नव्हती. काय? तो निर्विकारपणे बोलला. मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, पण तुम्ही फ्रेश होऊन या, नंतर सांगते. अक्षिता वीरला म्हणाली. हम्म. असं बोलून तो रूममध्ये निघून गेला. थोड्या वेळात तो खाली आला तर अक्षिता जाऊन डायनिंग टेबलवर बसली होती. बोल, काय बोलायचं होतं तुला? वीर अक्षिताजवळ येत बोलला. तुम्ही आधी जेवून घ्या, जेवण झाल्यावर सांगते. अक्षिता वीरला म्हणाली. हम्म. वीर. आजी मात्र त्या दोघांना विचित्र नजरेने बघत होत्या आणि पिहू तर अजूनही शॉक होती.
काय चाललंय तुमच्या दोघांचं? आधी जेवून घ्या. आणि काय रे वीर, आम्ही कधीपासून तुझी वाट बघतोय, इतका वेळ लावतात का घरी यायला? आजी वीरला दटावत बोलल्या. आजी, समितला भेटायला गेलो होतो, त्याच्यामुळे मला जरा उशीर झाला. वीर पार्वतींना समजावत बोलला. का रे? पार्वतींनी विचारले. त्याच्या बहिणीचं लग्न ठरलंय ना, तर त्याच्याबद्दलच बोलायचं होतं. वीर. बरं, पण असं जास्त वेळ बाहेर थांबणंही चांगलं नाहीये. पार्वती. आजी, बरं झालं तू दादाला ओरडली ते, नाहीतर हा असा रोजच लेट येत जाईल. पिहू. पिहू, तू आजकाल जरा जास्तच मस्ती करायला लागलीस असं नाही वाटत का तुला? वीर. नाही. पिहू हसत बोलली. सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर पिहू आणि आजी त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. तर अक्षिता वीरला काहीतरी सांगणार तोच त्याचा फोन वाजला. फोनवर बोलत बोलत तो बाहेर निघून गेला. अक्षिता खालीच त्याची वाट बघत बसली होती. खूप वेळ झाला तरीही तो आला नाही म्हणून ती रूममध्ये जात होती. तेवढ्यात तिला रमा एका रूममधून बाहेर येताना दिसल्या. ही रूम कोणाची आहे? इथे तर मी कधीच कोणाला आलेलं पाहिलं नाहीये. आणि रमा मॅम इतक्या गडबडीत या रूममधून बाहेर का आल्या? मी घरातील नोकरांनाही या रूमच्या आसपास पाहिलं नाहीये. मग रमा मॅम या रूममध्ये का जात असतील? आणि त्यांनी या रूमला बाहेरून लॉक का लावलं? आणि त्यांचा चेहरा इतका घाबरल्यासारखा का वाटत होता? ती मनातच विचार करत होती. तिने तिच्या मनातील ते सर्व विचार झटकले. वीर कुठे राहिले? किती वेळ यांची वाट बघत बसावं लागणार आहे काय माहीत? असं म्हणत अक्षिता तिथल्याच सोफ्यावर बसली. हां अक्षिता बोल, काय बोलायचं होतं तुला? वीर आत येत बोलला. पण तरीही त्याचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. समोरून काहीच उत्तर येत नाहीये हे बघून वीरने वर बघितलं तर अक्षिता त्याला सोफ्यावर बसलेल्या जागी झोपलेली दिसली. ही रात्रभर इथेच झोपणार आहे का आता? आणि एवढीच झोप येत होती तर रूममध्ये जाऊन झोपायचं ना, इथे झोपायची काय गरज होती हिला? आणि आता हिला उठवू तरी कसं? वीर स्वतःशीच बडबडत कपाळाला हात लावत बोलला. अक्षिता, अक्षिता. वीरने 2-3 वेळा आवाज दिला पण ती उठली नाही. अक्षिता त्याने पुन्हा एकदा आवाज दिला तरी ती उठली नाही. हे बघून मात्र त्याला थोडी चीड येऊ लागली होती. तो इकडे तिकडे कोणी दिसतंय का ते बघत होता, पण रात्र खूप झाल्यामुळे तिथे त्याला कोणीच दिसलं नाही. त्याने हळूच तिच्या हाताला टच केला आणि तिला हलवून उठवू लागला.
झोपू द्या ना, किती त्रास देताय? तुम्हाला झोपलेली माणसं बघवत नाहीत का? तिचे ते शब्द ऐकून तो मात्र मागे सरला. त्याने निरखून पाहिलं तर ती झोपेत बडबडत होती. हिला झोपेत बडबडायची सवय आहे वाटतं. त्याने काहीतरी विचार केला आणि तो पिहूला बोलवायला त्याच्या रूममध्ये गेला तर पिहू आधीच झोपली होती. त्याच्यामुळे तो तिथूनच परत खाली निघून आला. त्याने अलगद तिला हातावर उचललं आणि तो तिला तिच्या रूममध्ये नेऊन बेडवर झोपवलं. मला ना तू खूप आवडतोस, अगदी राजकुमारासारखा दिसतोस. तू जेव्हा पण माझ्या नजरेसमोर येतोस तेव्हा असं वाटतं की बघतच राहावं. ती मात्र अजूनही झोपेतच बडबडत होती. पण वीर मात्र तिची चेहऱ्यावरची रिॲक्शन बघून पुरता गोंधळला होता. तुम्ही माझा हात असाच घट्ट धरून ठेवणार ना? कधीही सोडणार नाही ना माझा हात? अक्षिता बोलली आणि वीरला त्याच्या हातातून निघणारी कळ जाणवली. तिने त्याचा हात इतका घट्ट पकडला होता की तो त्याचा हातही तिच्या हातातून सोडवू शकत नव्हता. हिची झोपेतली बडबड अशीच चालू राहणार आहे. त्याने हळूच तिच्या हाताच्या मुठी खोलल्या आणि त्याच्यातून त्याने स्वतःचा हात बाहेर काढून घेतला. तो रूममधून बाहेर जाणार तोच त्याने पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं तर तिने तिचं अंग आकसून घेतलं होतं. रूमची खिडकी ओपन असल्यामुळे वाऱ्याची मंद झुळूक रूममध्ये येत होती. तिच्या चेहऱ्यावरचे केस थोडेफार हलके उडत होते. तिने तिचं अंग आकसून घेतलेलं पाहून त्याने लगेच खिडकी बंद केली. तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि तो रूममधून बाहेर पडला.